राजस्थानमधील चित्तोगड जिल्ह्यातील खेडा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या सालेरा येथील सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची संख्या आहे. या शाळेत सुख सुविधा देखील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून राजेश नावाचे 53 वर्षाचे व्यक्ती आहेत आणि शाळेच्या बाबतीत अतिशय चांगल्या प्रकारे शिस्त लावलेली, त्यामुळे तेथील स्टाफ देखील त्यांच्या शिस्तीमुळे चांगल्या प्रकारे कामकाज करतो. काही दिवसातच या ठिकाणी एक शिक्षिका बदलीच्या स्वरूपात आली होती आणि तिचं नाव होतं नंदिनी. नंदिनीचे वय होते 46 वर्षे. असे असले तरी ती दिसायला अतिशय सुंदर होती. त्यामुळे शाळेतील इतर महिलापेक्षा तिचा चेहरा हसरा होता. त्यामुळे तिच्याशी सर्वांनाच बोलण्याची इच्छा होऊ लागली. आता नंदिनी शाळेत नवीनच आलेली होती, त्यामुळे शाळेतील कामकाजाबद्दल तिला माहिती नव्हती आणि त्यानुसार तिला माहिती देण्यात आली. त्यानंतर तिचं कामकाज सुरू झालं. पण मुख्याध्यापक असलेले राजेश हा नंदिनी नवीन होते, त्यामुळे कामकाजामध्ये थोड्याही प्रमाणात चुका झाल्या तर ते नंदिनीला बोलायचे. त्यामुळे नंदिनी हे सुद्धा मुख्याध्यापकाच्या नियमाची माहिती घेऊ लागली होती आणि त्यामुळे नंदिनी राजेश यांच्यापर्यंत कोणता विषय जाऊ देत नव्हती. शिकवण्याचे कामकाज करताना ते चांगल्या पद्धतीने कसे करता येईल हे पाहू लागली. या दरम्यान विद्यार्थी असतील, शिक्षक अथवा शिक्षिका असतील, त्यांचे कामकाज पाहण्यासाठी CCTV शाळेत बसविण्यात आले. या CCTV मुळे सर्व काही स्पष्टपणे दिसत होते. त्यामुळे कोणत्याही शिक्षक शिक्षिका असेल हे काम कसे करतात हे मुख्याध्यापक ऑफिसमध्ये बसून पाहायचे. आता CCTV बसल्यामुळे मुख्याध्यापक राजेश यांची नजर नंदिनीवर जास्त असायची. नवीन आलेली होती आणि दिसायलाही सुंदर होती. त्यामुळे काही रिंगण करून नंदिनीला जाळ्यात ओढता येईल का असा प्रयत्न राजेश यांनी सुरू केला होता. ऑफिसमध्ये एकटे असताना नंदिनीला बोलावून घेणे सुरू झाले होते. ज्या पद्धतीने नंदिनी सुरुवातीला घाबरत होती ते आता तिने सोडून दिलं होतं, कारण आता राजेश याचा स्वभाव तिला कळाला होता. ऑफिसमध्ये आल्यानंतर राजेश हा वेगळ्या मूडमध्ये असल्याचं नंदिनीच्या लक्षात येऊ लागलं होतं. ऑफिसमध्ये बोलण्याच्या बहाण्याने राजेश हा नंदिनीच्या शरीरावर नजर फिरू लागला. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर नंदिनी हिच्या बाबतीत राजेश हा इतरांपेक्षा कठोर वागायला सुरुवात करू लागला. त्यावेळी नंदिनी हिने ऑफिसमध्ये राजेश याची भेट घेतली आणि मला टार्गेट का करता, तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, कारण तुमच्या नजरेत वेगळ्या प्रकारची इच्छा दिसत असल्याचं नंदिनी राजेश याला बोलत होती. त्यावेळी राजेश याची घाबरगुंडी उडाली होती, कारण एक शिक्षिका मुख्याध्यापकाला अशा प्रकारची डिमांड ठेवत असेल, मुख्याध्यापकाची यामध्ये बदनामी होऊ शकते असं राजेश याला वाटत होतं. 2-4 दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर राजेश याने यावर विचार केला आणि एक दिवस तिला ऑफिसमध्ये बोलावून घेतले. त्यावेळी ऑफिसमध्ये दोघेच असताना दोघांनीही एकमेकांच्या इच्छा बोलून दाखवल्या. त्यावेळी राजेश याने नंदिनीला तू मला खुश ठेवणार असतील तर मी तुला सर्व कामात सहकार्य करतो असं सांगायला सुरुवात केली आणि नंदिनीला सुद्धा हेच पाहिजे होते. त्यानुसार दोघांनी ऑफिसमध्येच पहिल्या दिवशीचा कार्यक्रम उरकला. सर्व काही नवीनच होते, त्यामुळे नंदिनीला देखील आपले काम राजेश सोपे करत असेल तर काय हरकत आहे म्हणून सर्व काही सुरू केले होते. राजेश आणि नंदिनी या दोघांमध्ये जे काही चालू होते याची कोणालाच माहिती नव्हती.
पण मुख्याध्यापक राजेश हा नंदिनी बरोबर एवढे का गोड बोलतोय यावरून स्टाफला थोडा संशय येऊ लागला होता. राजेश आणि नंदिनी यांनी आता ऑफिसची जागा सोडून बाहेर भेटण्याचे सुद्धा ठरवले. नंदिनी देखील राजेश याला साथ देऊ लागली. त्यामुळे लॉजमध्ये दोघांचे कार्यक्रम सुरू झाले. 6 महिन्यांचा कालावधी निघून गेल्यानंतर ज्या पद्धतीने दोघांचे वर्तन शाळेतही सुरू झाले, त्यावेळी स्टाफ असलेला शिक्षक शिक्षिका यांना हे काहीतरी भयंकर स्वरूपाचे असल्याचे लक्षात आलं. त्यामुळे एक दिवस गावकऱ्यांच्याही ही गोष्ट कानावर गेली आणि त्यावेळी सर्व गोष्टीचा भांडाफोड करण्याचा निर्णय घेण्यात आला. कारण ज्या ठिकाणी लहान विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्याच ठिकाणी जर अशा प्रकारे होत असेल तर विद्यार्थ्यांनी काय ज्ञान घ्यावे असा प्रश्न गावकऱ्यांना पडला. त्यानुसार गावकऱ्यांनी मुख्याध्यापक राजेश आणि नंदिनी यांच्या कार्यक्रमाबद्दल बोलायला सुरुवात केली. त्यावेळी राजेश याने उडवाउडवीची उत्तरे दिली. 4-5 दिवसांचा कालावधी निघून गेला. आता मुख्याध्यापकच्या ऑफिसमध्ये देखील सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. ही गोष्ट मुख्याध्यापक राजेश याच्या लक्षात आली नाही. त्याने नंदिनीला आतमध्ये बोलावले आणि दोघांचा कार्यक्रम सुरू झाला आणि सर्व काही येथेच गावकऱ्यासमोर भांडाफोड झाला. त्यानंतर 2 दिवसापासून अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत आणि या व्हिडिओमध्ये मुख्याध्यापक राजेश आणि शिक्षिका नंदिनी दोघेही वेगवेगळ्या कप्प्यामध्ये दिसत असले तरी त्यांची कृती सारखीच असल्याचं दिसून आलं. कधी या कोपऱ्यात कधी त्या कोपऱ्यात कार्यक्रम उरकताना ते दोघेही दिसून आले. अनेक वेळा तर त्यांनी लाजणे सुद्धा सोडून दिले होते. दुसरी कोणी शिक्षिका ऑफिसमध्ये आली त्यावेळेस ते बाजूला व्हायचे आणि मग शिक्षिका बाहेर गेली की त्यांचा कार्यक्रम सुरू व्हायचा. शाळेसारख्या पवित्र स्थळाला कलंकित करणारे शिक्षक आणि शिक्षिकेचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चालू आहेत. यामुळे शिक्षण विभागाने याची दखल घेत दोघांनाही तडकाफडकी निलंबित केले. त्यामुळे शिक्षण विभागाने जारी केलेल्या निलंबनाच्या पत्रात या व्हायरल व्हिडिओचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या सत्यतेला दुजोरा मिळाला नसला तरी शिक्षण विभागाने तातडीने कारवाई करत घटनेचा तपास सुरू केला आहे. आता जो काही प्रकार चालू होता यामुळे स्थानिक ग्रामस्थ यांच्यामध्ये प्रचंड संताप दिसून येत आहे. अशा घटनामुळे शैक्षणिक वातावरण आणि मुलांच्या भविष्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. आता या प्रकरणाची गंभीर दखल घेत शिक्षण विभागाने ही चौकशी समिती नेमली आहे आणि सध्या मुख्याध्यापक शिक्षिकेचं निलंबन जरी करण्यात आलं असलं तरी ते चौकशीच्या आधारे पुढील कारवाईचा निर्णय घेतील असंही शिक्षण विभागाचे सांगण्यात आलं. याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा.